सेनगाव तालुक्यातील ब्रह्मवाडी गावामध्ये अवैध रेती वाहतूक करणाऱ्यांच्या विरोधात गावातील नागरिकांनी शासनाकडे सतत पाठपुरावा करून रेती माफियांचा धंदा बंद केल्यामुळे रेती माफियांनी गावामध्ये येणारा मुख्य रस्त्यावरच मोठं खदानसारखं खड्डा खतून गावात जाणारा मुख्य रस्ता चक्क बंद केला, अशी माहिती माध्यमाशी बोलताना गावकऱ्यांनी दिली.
येथे जवळजवळ एक ते दीड महिन्यापासून अवैध वाळू उपसा चालू आहे. त्यामुळे सगळे <clears throat> गावकरी त्रस्त होतं आणि हे वाळू उपसा गावातील रस्त्यानं होता आणि तो रस्ता आमच्या गावातून असल्यामुळं गावकऱ्यांना याचा बराच त्रास होत आहे. त्यामुळं या वाळूच्या विरोधात आम्ही कलेक्टर ऑफिसला मान्य जिल्हाधिकारी साहेब यांच्याकडे रीतसीर <clears throat> अर्जसुद्धा केलेला आहे आणि <clears throat> S D एमकडे सुद्धा आम्ही फोन करून यांची माहिती दिली आहे. तरी त्याची चौकशी म्हणून <clears throat> S D M साहेब आले, तहसीलदार साहेब आले आणि त्यांनी वाळू उपसा हे बंद केला. वाळू उपसा बंद करून ग्रामपंचायतच्या हद्दीत एक नालीसुद्धा मारली, कारण तिथून टिप्पर हे जाऊ नयेत म्हणून. <clears throat> ते वाळून वाळू नेण्यासाठी ते टिप्परवाले पुन्हा ती नाली मारली तरी जाऊ लागले. त्यामुळं सी सी टी व्ही कॅमेरे आणि हे सुद्धा C C T V camera लावण्यात आला. परंतु वाळूवाल्यांना काय केलं की हे गावकऱ्यांना केल्यामुळं त्यांनी गावाच्या बाहेर गावकऱ्यांना कसा त्रास होईल म्हणून फार मोठी नाली काय नालाच मारला. त्याच्यामुळं आज गावकरी एवढे त्रस्त आहे की त्यांचं जाणं येणं बंद आहे. तरी याच्यावर जे कोणा मारले त्याच्यावर योग्य ती कारवाई व्हावी व गावकऱ्यांना योग्य ते न्याय मिळावा आणि अशी वाळू अवैध चोरीपासून <clears throat> चोरी थांबवावी ही आम्ही विनंती करतो.